नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दिल्लीमधील लाल किल्ल्यामध्ये. आम्ही आलेलो आहोत लाल किल्ला बघण्यासाठी आणि हे बघा, हे आहे दिवाणे खास. तर इथे बसत होता राजे महाराजे आणि जिथून जे काय जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवत होते. तर हे बघा, दिवाणे आम्ही इथे लिहिलेलं आहे आणि एवढा मोठा आहे ना लाल किल्ला. तर हे आहे त्यामधला परिसर. तर इथे सगळ्या म्हणजे त्यांच्या राण्यांचे वेगवेगळे रूम होते, दिवाणी आम होते <laughs> आणि जेलर आहे, म्हणजे जेल जे आहेत ते आहेत, अजून दुसऱ्या दासींसाठी वेगळे आहेत, अजून राजांचे बी बरेच काही कक्ष आहेत. तर आम्ही इथं खूप सारं बघितलेलं आहे. आणि ना इथे ना इंग्रजांच्या काळात त्यांनी म्हणजे ज्या त्यांनी जेव्हा राज्य केलं ना तेव्हा ज्या बिल्डिंग बांधल्या त्यांनी त्यांच्यासाठी, त्यासुद्धा इथे आहेत. आणि हे तर दिव आतमध्ये बघितलं ना तर खूप सुंदर वाटतं. हा जो आहे तो गेट आहे आणि हे पूर्ण आहे ना इथे हे म्युझिक म्युझिकल आहे, काय बोलते त्याला, मला आठवत नाही आहे, पण तिथे आहे ना ते दाखवायचे की म्हणजे इथे महाराजा राजा कसे राहत होते म्हणून. आणि ह्यामध्ये खूप सारी दुकानं आहेत आणि खूप महागडी दुकानं आहेत. तर म्हणजे रेट इथे ट्रिपल ट्रिपल रेट आहे समजा म्हणायला जर गेलं तर. म्हणजे जी वस्तू शंभरची आहे ती इथे तीनशे रुपयाला भेटते, एवढा रेट इथे आहे, कारण हे आहे लाल किल्ल्यामध्ये, तर ऑफकोर्स महागच असणार आहे. तर आणि वस्तू पण खूप छान होत्या, इंटरेस्टिंग होत्या, पण तेवढ्याच महागाई होत्या. त्यामुळे आम्ही तर फक्त वस्तू बघितलेल्या आहेत, घेतलेलं नाही आहे, कारण रेट माहिती असून आपण जर जास्त रेटच्या घेतल्या तर ते चुकीचं होतं. त्यामुळे आम्ही घेतलेलं काही नाही, पण बघितलेलं आहे आणि बघायला खूपच सु म्हणजे बघायलासुद्धा खूप सुंदर वाटत होतं. इथे देवी देवतांच्या सुद्धा मूर्त्या होत्या आणि डेकोरेटिव्ह सामान तर खूप सुंदर होतं. तर मला इथे आवडलं होतं तो जिन चिराग, ज्यातून जिन बाहेर येतो तो चिराग आवडला होता. तर ते किचन होतं ॲक्च्युअलमध्ये आणि ते होतं इथे सातशे रुपयाला, छोटंसं किचन, त्यामुळे ते मी घेतलेलं नाही आहे. आणि ह्या ज्या आहे हे दगडांच्या मा दगडांचे मणी होते केलेले, म्हणजे दगडांच्या माळा होत्या त्या रंगबिरंगी दगडांच्या, तर त्याही खूप सुंदर दिसत होत्या. तर आनंद मला म्हणे तू घे, पण मी ती घेतलेली नाही आहे. आणि इथे ना छोट्या छोट्या पेट्या होत्या जे काही आपलं अंगठी वगैरे ठेवण्यासाठी, तशा पण जुन्या काळात जशा भेटतात ना तशा त्या टाईप होत्या. तर मस्त युनिक वाटत होतं काहीतरी. खूप साऱ्या माळा वगैरे होत्या. आणि हे पूर्ण हे लाल किल्ल्यामधलं दुकान आहे ते, कारण लाल किल्ल्यामध्ये एवढी सारी दुकानं आहेत. तर बघायला खूप मस्त वाटलं. आणि जो का लाल किल्ला पुस्तकांमध्ये बघत होतो, जो लाल किल्ला आम्ही टी व्हीमध्ये बघत होतो, आज स्पेशली आम्ही इथे येऊन बघतोय, तर ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि तसं बघायला आहे ना खूप इंटरेस्टिंग वाटतं. तर हा मस्त वाटत होतं. हे बघा, हा जो चिराग आहे ना तो किचन आहे ॲक्च्युअलमध्ये आणि तो सातशे रुपयाला होता. हा मला आवडला होता, पण एवढा रेटचा आणि फक्त किचन, त्यामुळे मी ते घेतलेलं नाही आहे. तर बाकी होतं सुंदर सुंदर वस्तू तर खूप होत्या इथे.
तर सगळ्यांनाच माहिती आहे की जिथे म्हणजे टुरिस्ट पॉईंट जे असतात तिथे सहसा वस्तू या महागच भेटतात. त्यामुळे आम्ही टुरिस्ट पॉईंटच्या ठिकाणी कोणतीही वस्तू घेणं अवॉइड करतो, कारण ती खूप महाग भेटते आपल्याला. त्यापेक्षा जर आपण एखाद्या लोकल शॉपमध्ये जर गेलो तर तीच वस्तू आपल्याला स्वस्तात स्वस्त अवेलेबल होते. त्यामुळे आम्ही सहसा ल टुरिस्ट पॉईंटहून काहीच घेत नाही. तर इथे स्कार्फ वगैरे सुद्धा खूप होते. आणि तुम्ही टुरिस्ट पॉईंटहून शॉपिंग करता का मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ती शॉपिंग महाग असते की स्वस्त तेही सांगा. आणि हां, इथे बघा झेंडा फडकवला जातो, तर खूप मस्त वाटत होतं हे बघून असं की आज आपण इथं आलेलो आहोत म्हणून, कारण आम्ही दरवर्षी आम्ही टी व्हीतूनच बघतो. फायनली आम्हाला इथे येण्याचा चान्स भेटलेला आहे आणि आम्ही आलेलो आहोत. तर तुम्ही दिल्लीचा लाल किल्ला बघितलेला आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हाय बघा, इथे ना वरती जायला बंद केलेलं होतं, इथे पूर्ण लावलेलं होतं, त्यामुळे इथे वरती जाता येत नव्हतं. तर बहुतेक हे जेव्हा सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट असेल तेव्हाच हे खोलत असेल वरती जाण्यासाठी, अदरवाईज ते तर बंदच केलेलं दिसत आहे. आणि किल्ल्याचा कलर वगैरे आहे ना खूप सुंदर आहे. किल्लासुद्धा छान परिस्थितीमध्ये आहे सध्या तरी, असं काही कुठे पडलेला वगैरे असं काही दिसलेलं नाही. आणि हे आहे ते ह्या डिझाईन आहेत आतमध्ये, आतमध्ये तर एवढ्या सुंदर सुंदर कोरीव डिझाईन काढलेल्या आहेत ना, तर बघायलाच इंटरेस्टिंग वाटतं. आणि काही डिझाईन तर अशा काचेच्या काचेमध्ये काढल्यासारख्या वाटतात इथे. बाकी हे पॉकेट वगैरे होते, हे पण तीनशे रुपयाला होते इथे, जे की आपण लोकलमध्ये घ्यायला गेलो तर हंड्रेड रुपीजला आपल्याला भेटू शकतात. आणि हे बघा इथे ना किल्ल्याला बघा किती मस्त कोरीव काम केलेलं आहे. तर आम्ही हा पूर्ण किल्ला बघितलेला आहे आणि नंतर आलो आम्ही बाहेर. तर हा आहे बाहेरचा गेट, इथून एक्झिट आहे. तर इथून आम्ही केलेले आहे एक्झिट, कारण तुम्हाला माहिती आहे माझी मुलगी किती तंग करणार आहे म्हणून, तर ती प्रत्येक गोष्ट घे म्हणत होती सारखी, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर इथून एक्झिट केलेली आहे. तरी किल्ला जर बघायचा म्हटलं तर हा खूप मोठा आहे आणि एक्झॅक्ट याच्या समोरच चांदणी चौक मार्केट आहे, तर तेही बघायला खूप मस्त वाटतं. आणि इथे ना जे इथल्या समोरचा जो रस्ता आहे तिथं चोरीचं जास्त भीती असते, त्यामुळे आपले वॉलेट, फोन, पैसे याला खूप जपावं लागतं आणि स्पेशली मुलं. त्यामुळे आम्हाला आहे ना एवढं सगळं बघून मुलं हाताला धरून तर आमची खूप म्हणजे तुम्ही बघू शकता किती कसरत झाली असेल म्हणून. तर हां, हे आहे बाहेरचा लुक. आणि इथे ना खूप सारी खेळणी वगैरे पण आहेत खेळण्यासाठी, तर एन्जॉयमेंट म्हणून खूप मस्त आहे. तर इथे सॅटर्डे संडे लोकांना म्हणजे इथल्या लोकांना तर खूप एन्जॉयमेंट आहे इथे, तर बाहेरून आलेल्यांना तर आहेचच. आणि इथे ना खूप सारे पोपट होते, हे जे झाडं आहेत ना यावर भरभरून असे पोपट बसलेले होते, तर खूप मस्त वाटत होतं आणि एवढे जोरजोरात ओरडत होते ना ते. आणि इथे समोरच ना मेळा वगैरे भरलेला आहे, जिथे की ते रेल्वे गाडी वगैरे सगळं तिथं काही म्हणजे आपला जसा मेळा भरतो ना तसा मेळा इथे भरलेला असतो. बहुतेक बारा महिने भरलेला असेल, सांगता येत नाही, पण आम्ही होतो तेव्हा तर हा भरलेला होता.
तर आम्ही हे सगळं बघितलेलं आहे आणि इथे तिकीट काउंटर आहे. तर पन्नास रुपयाचं तिकीट आहे बघण्याचं. तर फायनली आम्ही पूर्ण लाल किल्ला बघितलेला आहे आणि इथे येऊन आम्ही थोडेसे फोटो काढलेले आहेत. आणि हे बघा, इथे ना हे बेबीचे वेणे व्यवस्थित करत होते, कारण बेबी खूप तंग करत होते. बेबीला चालायचं खूप कंटाळा येत होता, तर बेबीला सारखं उचलून घ्यावं लागत होतं. तर कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.